इस्लामपूर येथे ना नफा ना तोटा तत्वावर विद्यार्थ्यांनी स्थापले शालेय साहित्याचे स्टॉल, इस्लामपूरकरांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. उरुण इस्लामपूर विद्यार्थी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने पालकांच्यावर वाढलेला शैक्षणिक खर्चाचा भार कमी करण्यासाठी राबवलेल्या ना नफा ना तोटा वह्या वाटप उपक्रमास पालक विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. येथील जिल्हा मध्यवर्ती बँकेसमोर 3 दिवस चालणाऱ्या या उपक्रमाचा शुभारंभ राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष शहाजीबापू पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. सध्या शिक्षणाचा खर्च सर्वसामान्य पालकांच्या आवाकाबाहेर चालला असून त्यांना काहीसा मदतीचा हात देण्यासाठी विद्यार्थी संघटनेच्या वतीने हा उपक्रम राबवण्यात येत आहे. चांगल्या प्रतीच्या वह्या 25 ते 40% सवलतीच्या दरात उपलब्ध करून दिल्या जात आहेत. हा उपक्रम सोमवारपर्यंत चालणार आहे. विद्यार्थी संघटनेचे शहराध्यक्ष रोहन देसाई, उपाध्यक्ष राज पाटील, आदित्य पाटील, धनंजय जाधव, प्रज्वल पाटील, अथर्व थोरात, गणेश जाधव, आफताब गणीभाई यांनी या उपक्रमाचे आयोजन केले. यावेळी सचिन कोळी, दिग्विजय पाटील, अभिजित कुर्लेकर, अभिजित रासकर, अभिमन्यू क्षीरसागर प्रामुख्याने उपस्थित होते. बातमीचा आढावा घेतलाय आमचे वाळवा तालुका प्रतिनिधी नितीनजी वायदंडे यांनी.